नमस्कार मित्रांनो, तर एक महत्त्वाची सूचना आहे. ज्या कॅन्डिडेट्सनी शिक्षक अभियोग्यता चाचणी दिलेली असेल आणि शिक्षक भरतीसाठी अप्लाय केलेलं असेल, तर अशा कॅन्डिडेट्ससाठी ही महत्त्वाची सूचना आहे. तर बघा, उमेदवारांसाठी सूचना 14/1/2026. उमेदवारांना पवित्र पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी व नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी दिनांक 14/1/26पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र पोर्टलवर नोंदणी केलेल्या परंतु स्वप्रमाणपत्र अपूर्ण असलेल्या उमेदवारांना दिनांक 15/1/2026पर्यंत आपले स्वप्रमाणपत्र पूर्ण करता येईल, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे मात्र अजूनही सेल्फ सर्टिफाय केलेले नसेल, तर आज ही शेवटची संधी आहे. आज 15/1/2026 ही शेवटची संधी आहे. तर लवकरात लवकर आजच हे करून घ्या, नाहीतर एकदा जर संधी गेली तर आता पुन्हा डेट वाढणार नाही. यानंतरला कितीही म्हटलं तरी आपल्याला संधी ही मिळणार नाही. तर ही शेवटची संधी आहे. तर कोणी केलं नसेल तर करून घ्या आणि तुमच्या मित्रालासुद्धा सांगा.